पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगर परिषदेच्या वतीनं जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं पंढरपूर नगर परिषदेमधील सफाई कर्मचाऱ्यांच्यासाठी विशेष हा जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. या महिला मेळाव्याचं उद्घाटन मुख्याधिकारी प्रशांत जाधव व सौ मीराताई जाधव यांच्या शुभ हस्ते कार्यकारी संचालक कॅम्प फाउंडेशन स्मिता सिंग, उपमुख्याधिकारी ॲडव्होकेट सुनील वाळुजकर, नगर अभियंता नेताजी पवार, मुख्य लेखापाल करुणा शेळके, जनसंपर्क अधिकारी सुवर्ण हाके, विजयालक्ष्मी तोडकर, आरोग्य अधिकारी नागनाथ तोडकर, खरेदी पर्यवेक्षक विजय शहाणे, पाणी पुरवठा अभियंता राज काळे, आरोग्य निरीक्षक नाना गोरे, अनिल अभंगराव यांच्या प्रमुख उपस्थितीत योग भवन येथे साजरा करण्यात आला. यावेळी बोलताना मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव यांनी सांगितलं की आज प्रथमच पंढरपूर नगर परिषदेमध्ये सफाई कर्मचाऱ्यांसाठी जागतिक महिला दिन साजरा केला जातोय. पंढरपूर शहरामध्ये वर्षभरात 4 मोठ्या यात्रा व प्रत्येक शनिवारी रविवारी यात्रेसारखी गर्दी होत असते आणि दररोजच्या साफसफाईच्या कामातून महिला सफाई कर्मचारी यांना वेगळं वातावरणामध्ये न्यावं, त्यांचा कौटुंबिक, शारीरिक, मानसिक ताणतणाव कमी व्हावा या हेतून आज हा जागतिक महिला दिन साजरा केला जात असल्याचं सांगितलंय. यावेळी जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं फक्त मार्गदर्शन शिबिर न घेता संगीत खुर्ची, तळ्यात मळ्यात, चमचा लिंबू, रस्सीखेच व इतर खेळाच्या स्पर्धाही या ठिकाणी घेण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये लिंबू चमचा यामध्ये प्रथम क्रमांक अर्चना पाटोळे, द्वितीय क्रमांक पूजा सर्वगोड, तृतीय क्रमांक लता काळोखे. संगीत खुर्ची या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक राणी गायकवाड, द्वितीय क्रमांक मनीषा गायकवाड, तृतीय क्रमांक तुळसा आंबोरे. तळ्यात मळ्यात या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक रेश्मा चंदनशिवे, द्वितीय क्रमांक मनीषा गायकवाड, तृतीय क्रमांक राणीताई गायकवाड. रस्सीखेच या स्पर्धेमध्ये गीता सोलंकी, मनीषा गायकवाड, अलका ढवळे, जया इंगळे, हेमा आठवले, रेश्मा चंदनशिवे यांचा संघ विजयी ठरला. या सर्व विजेत्यांना पैठणी साडी पारितोषिके देण्यात आली. कार्यकारी संचालक कॅम्प फाउंडेशन स्मिता सिंग यांनी सफाई कर्मचारी यांना महिलांचे आरोग्य विषयक घ्यावयाची काळजी, कुटुंबातील अडीअडचणी, मानसिक ताणतणाव कमी कसा करावा, जीवनात हसत खेळत कसं राहावं याबाबत मार्गदर्शन केलंय. यावेळी संतोष कसबे, अभिजित घाडगे, दत्तात्रय चंदनशिवे, अनिल गोयल, दत्ता माने, रवी ढवळे, उत्तम ढवळे, हिम्मत गोयल, अमोल सर्वगोड, वैभव दंदाडे, विशाल गांडोळे, संजय कुलकर्णी इत्यादींनी परिश्रम घेतले. यावेळी नगर परिषदेचे सर्व विभाग प्रमुख, 100 महिला सफाई कर्मचारी, सर्व शिपाई मुकादम उपस्थित होते. आजच्या या कार्यक्रमानं एक वेगळा आनंद महिला सफाई कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता.
हा हा असं चालू करायचं, त्याशिवाय त्याला जोर येत नाही.
चला.
संतपेठ.
संतपेठ असा हा सामना आता आहे आणि नवी पेठच्या कर्मचाऱ्यांना.
ठीक आहे, चल.
3 3. थांबा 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 सर, या, सावकाश सावकाश. टाळ्या वाजवा. अतिशय सुंदर सहभाग. आपल्याला माहित असेल, आपण जरी चमचा लिंबू खेळत असलो.